साथियो, जोहार, जय मूलनिवासी. माझं नाव जयशील कांबळे, भारतीय विद्यार्थी मोर्चा कार्यकारी प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. साथियो, भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग ओ बी सी मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा आणि बहुजन क्रांती मोर्चा या स- यांच्या संयुक्त विद्यमानं आणि माननीय वामन मेश्राम साहेब, जे की राष्ट्रीय अध्यक्ष आहेत भारत मुक्ती मोर्चा नवी दिल्ली, यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रव्यापी विशाल जनाक्रोश महारॅलीचं आयोजन संपूर्ण देशभरामधील जिल्ह्यामध्ये करण्यात आलेलं आहे. जनतेमध्ये जो आक्रोश आहे, S C, S T, O B C, N T, D N T, मुस्लिम मायनॉरिटी या सर्व बहुजन अ, बहुजनांचा जो आक्रोश आहे तो आक्रोश या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी अ, या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या रॅलीचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. अ, पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, निवडणुकांमध्ये ई व्ही एम ऐवजी मतपत्रिकेचा वापर करण्यात यावा. हा मुख्य उद्देश, अ, अ, हा म- मुख्य मुद्दा या रॅलीचा असणार आहे. आणि ओबीसीची तसेच जातीय अ, दुसऱ्या पण जाती समूहांची जाती आधारित जनगणना अ, करण्यात आली पाहिजे, हा सुद्धा दुसरा मुद्दा घेतलेला आहे. आदिवासींवर होत असलेले अन्याय अत्याचार, सोबतच मुस्लिमांची अ, मुस्लिमांसोबत होत असलेले मॉब लिंचिंग हे कमी झाली पाहिजे, हे सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा घेतलेला आहे. सोबतच महाबोधी महाविहार यावर जे ब्राह्मणांचा अनधिकृतपणे सं- असंवैधानिक पद्धतीनं जो कब्जा आहे तो कब्जा सुद्धा हटवला गेला पाहिजे. देशातील बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे, युवकांच्या समस्या सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत, शिक्षणाचं खाजगीकरण मोठ्या प्रमाणात होत आहे. या सर्व मुद्द्याला अनुसरून सोबतच महिलांवर सुद्धा मोठ्या प्रमाणावर अन्याय आणि अत्याचार होत आहेत. या सर्व मुद्द्याला अनुसरून अ, या ठिकाणी भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, परिवर्तन मोर्चा आणि बहुजन क्रांती मोर्चा अ, माननीय वामन मेश्राम साहेबांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रव्यापी जनाक्रोश महारॅली होत आहे. अ, आ- आपल्या स- छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता मिल कॉर्नर पासून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत कलेक्टर ऑफिसपर्यंत या ठिकाणी संभाजीनगर म- अ, मध्ये सुद्धा जनाक्रोश महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमधील सर्व तमाम बहुजन समाजातील अ, युवकांना मी या ठिकाणी आवाहन करतो, आपले हक्क आणि अधिकार शाबूत ठेवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी या ठिकाणी या राष्ट्रव्यापी विशाल जनाक्रोश महारॅलीमध्ये मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहावं अशी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय मूलनिवासी.
साथियों, जय मूलनिवासी. मेरा नाम संतोष सालवे है. मैं भारत मुक्ति मोर्चा का डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट हूँ. मैं आने वाले पंद्रह तारीख को आने वाले पंद्रह तारीख को छत्रपति संभाजीनगर में एक महारैली का आयोजन किया गया है. ये महारैली माननीय राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहब इनके इनके नेतृत्व में हो रही है. हमारी आने वाले पंद्रह तारीख को जो अ, मिल कॉर्नर से लेके कलेक्टर ऑफिस पे जो हमारी रैली हो रही है, हमारी रैली की अ, चार मुख्य मांगनी है. जो सबसे पहली जो मांगनी है कि एट प्रेजेंट भारत में जो ई वी एम के ई वी एम से जो सरकार चुनी जा रही है, उस ई वी एम को हमारा विरोध है. पुराना जो बैलेट पेपर है, वो बैलेट पेपर पे चुनाव आयोग अ, इलेक्शन लिया जाए. दूसरा जो है कि जाति आधारित जनगणना, सरकार ने जाति आधारित जनगणना का व- ये किया है, पर उसने वो कब करने वाले हैं उसके बारे में कोई कोई बा, बात बताई नहीं गई है. तीसरा जो है वो मुसलमानों के बहुत बड़े पैमानों पे मॉब लिंचिंग हो रही है, वो उसके खिलाफ हम अ, ये रैली ये कर रहे हैं. और अ, सबसे अहम बात जो है, महाबोधि महाविहार पे जो ब्राह्मणों का जो कब्जा है, वो कब, कब्जे से वो महाबोधि महाविहार को वो मुक्त करने के लिए हम वो ये रैली का आयोजन कर रहे हैं. हम अ, पु- बाबा भारत के या पूरे औरंगाबाद, ये छत्रपति संभाजीनगर के जितने भी बहुजन समाज के जितने भी संगठन हैं, हम तमाम संगठन से आह्वान करते हैं कि आने वाले पंद्रह अक्टूबर को अ, आप अ, बड़े पैमाने पे मिल कॉर्नर पे जमा हुई है दोपहर बारह बजे, वहाँ से ये रै- रैली होगी कलेक्टर ऑफिस पे. तो मैं प- पूरे बहुजन समाज को इस इसके लिए आमंत्रण करता हूँ, आप बड़े प- पैमाने पे आइए और हमारा साथ सहयोग कीजिए. धन्यवाद.